महसूल सप्ताह एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या कार्यक्रमाचा कालच शुभारंभ झाला आणि आज आपला पहिला समाधान शिबिरचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार डॉक्टर सावरा सर, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले बाबजी सर, या गावचे सरपंच हजारे सर, तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ, तसेच आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ आणि लाभार्थी. हा कार्यक्रम आहे याचे सविस्तर माहिती आपल्याला तहसीलदार साहेबांनी दिलेली आहे. सात दिवस सात प्रकारचे कार्यक्रम होणार आहेत. तर या कार्यक्रमामध्ये सर्वांना सर्वांनी सहभाग घ्यावा आणि याचा लाभ घ्यावा. या जे सप्ताह आहे या सप्ताहामध्ये आपली जी जी कामं थांबलेली असतील ती कामं या सप्ताहामध्ये प्राधान्याने केली जाणार आहेत, इतर कामं थांबवून. तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो. आज आजचे जे शिबिर आहे या शिबिरला विविध विभागाचे सर्व
आदरणीय तेवीस पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार सवरा सर, बापजी सर, आपल्या खानिवली ग्रामपंचायतचे सरपंच भरत हजारे साहेब, आदरणीय प्रांत सर कल्पेशजी पष्टे, केशव पाटील साहेब, शशिकांतजी पाटील, अर्चना भोईर मॅडम आणि व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर, आज आपल्याकडे खानिवली मंडळांतर्गत महाराजस्व शिबिर शिबिर अंतर्गत आपण समाधान शिबिर घेत आहोत. या शिबिराचा उद्देश आपल्या शासनाने एकोणतीस तारखेला शासन निर्णय काढला. माननीय मंत्री महोदय महसूल यांनी तीस तारखेला एक व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली. या व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये आपल्या महाराष्ट्रामधील सर्व तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त म्हणजे सर्व महसूल प्रशासन होतं. या शासन निर्णयाच्या
सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत. त्याही त्यांच्या ज्या योजना आहेत त्यांचेही लाभ सर्वांनी घ्यावे.
उपविभागाच्या ठिकाणी महसूल दिन साजरा करतोय. दोन तारखेला शासकीय जमिनीवरील अतिक्रमित जी जागा आहे घराखालची, त्या जागेच्या अनुषंगाने पट्टे वाटपाचा कार्यक्रम आहे आणि आपला हा जो कार्यक्रम आहे आजचा, हा त्याचाच एक भाग आहे.
तीन तारखेला आपण जे काय पानंद रस्ते, शिवरस्ते आहेत त्या रस्त्याच्या कडेला झाडे लागवड दुतर्फा हा घेत आहोत. आणि चार तारखेला आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये जे पण महसूल मंडळ आहेत या महसूल मंडळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर घेणार आहोत. पाच तारखेला आपल्याकडं प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी शाखा आहे, त्या शाखेमध्ये जे पण लाभार्थी आहेत त्यांचं लाभ या अगोदर तहसील कार्यालयामार्फत लिस्ट जायची बँकेमध्ये आणि बँकेमधून ट्रान्सफर व्हायचं. आता हा जो लाभ आहे तो डायरेक्ट बेनिफिट बेनिफिशियरी ट्रान्सफर या तत्वाखाली शासनाकडूनच डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जाणार आहे. आता हे काम करताना जवळपास नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे, पण जे पण लाभार्थी आहेत दहा टक्के बाकी. वाडा तालुक्यामध्ये जवळपास नऊ हजार सातशे पेक्षा जास्त लाभार्थ्यांना आपण लाभ देतोय. आता या लाभार्थ्यांपैकीच जवळपास असे अकराशे लाभार्थी आहेत की ज्यांचं आधार कार्ड अपडेट नाहीये किंवा बँकेला लिंक नाहीये किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत आपण याची लिस्ट करून प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांना ते अपडेट करायला लावणार आहोत की जेणेकरून त्यांचा लाभ जो आहे तो प्रत्येक महिन्याला मिळेल. नमस्कार.